विदर्भातील हजारो प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा संघर्ष अखेर फळाला लागला आहे. वर्षानुवर्ष आंदोलनानंतर आता आठशे बत्तीस कोटींचा सानुग्रह अनुदान वाटपाचा निर्णय झाला आहे. शेतकऱ्यांनी राज्य सरकारपासून जिल्हा प्रशासनापर्यंत अनेक वर्ष लढा दिला, त्यांना अखेर यश मिळालं आहे. सोळा एप्रिलपासून सुरू होणाऱ्या सानुग्रह अनुदानाच्या वितरणामध्ये प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पाच लाख रुपये दिले जाणार आहेत. एकूण आठशे बत्तीस कोटी रुपयांचा हा निधी वितरित होणार आहे. आयोजित एका पत्रकार परिषदेत संघटनेचे अध्यक्ष मनोज चव्हाण यांनी ही माहिती दिली आहे.
की गेल्या दहा वर्षापासून जो विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेचा सरळ खरेदीधारक व इतर प्रकल्पग्रस्तांसाठीचा जो लढा होता, तो लढा खऱ्या अर्थानं त्या त्या लढ्याची दखल या सरकारनं घेतली आणि हा जो लढा होता, या लढ्याची जे पाठपुरावा जो शासनापर्यंत करण्याची जी आवश्यकता होती ती माननीय आमदार प्रतापदादा अडसड यांनी अत्यंत निकरानं हा ल जो पाठपुरावा आहे हा शासन स्तरावर केला आणि सरकारनं विदर्भातील हजारो प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना, सरळ खरेदीधारक शेतकऱ्यांना आठशे बत्तीस कोटी रुपये शासन स्तरावर मंजूर केले आणि या संदर्भातला जो चेक वाटपाचा, जो धनादेश वाटपाचा जो शुभारंभ आहे तो उद्या दहा तारखेला होऊ घातलेला आहे. अत्यंत एक चांगल्या पद्धतीचा हा शासनानं दिलेला निर्णय आहे, ऐतिहासिक निर्णय आहे. पंधरा वीस वर्षापूर्वी ज्या शेत्या सरकारनं संपादित किंवा सरळ खरेदी पद्धतीनं घेतल्या होत्या, तत्कालीन सरकारनं खऱ्या अर्थानं संपादन करायला पाहिजे होतं, कायदा होता, कायदा न वापरता सरकारनं सरळ खरेदी करून घेतल्या आणि तेव्हाच सरकारनं आमचे न्यायालयात जाण्याचे जे दार होते बंद केले, कारण की संवैधानिक मूलभूत अधिकार जो आमचा होता तो सरकारच्या माध्यमातून हिरावला गेला होता. आणि पंधरा वर्षापासून जे आमचे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहे हे लढत होते, संघर्ष करत होते, निकराचा लढा यांनी दिला. हजारो प्रकल्पग्रस्त रस्त्याने पायी नागपूर ते amravati लॉंग मार्च सारखे आम्ही तीव्र प्रकारचे आंदोलन केले. या आंदोलनाची दखल सरकारनं घेतली, आठशे बत्तीस कोटी मंजूर केले. याचा शुभारंभ जो आहे प्रातिनिधिक स्वरूपात चेक वाटपाचा शुभारंभ उद्या दहा तारखेला होऊ घातलेला आहे आणि या शुभारंभासाठी विदर्भातील हजारो प्रकल्पग्रस्त या संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन amravati या ठिकाणी अकरा वाजता दाखल होणार आहेत आणि उद्याचा जो सुवर्ण दिवस या सगळ्या प्रकल्पाचा उजाडला आहे त्यासाठी संघटनेच्या वतीनं मी सरकारचे आभार मानतो. माननीय प्रतापदादा अडसड यांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो.
या संघर्षादरम्यान अनेक वेळा पोलिसी अत्याचार, आंदोलनातील अटकसत्र आणि प्रशासकीय दुर्लक्षाच्या धक्कादायक गोष्टी घडल्या आहेत. शेतकऱ्यांना आत्महत्येच्या उंबरठ्यावर नेणाऱ्या या अन्यायाची पार्श्वभूमी आता समोर येत आहे. प्रकल्पग्रस्तांच्या या विजयामागे असंख्य बलिदान, संघर्ष आणि सहनशीलतेचा इतिहास दडलेला आहे. परंतु एक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. हाच लढा जर लवकर मान्य केला असता तर किती शेतकऱ्यांचे प्राण वाचले असते.